येतं ना बरोबर?
येऊ राहिलं बरं चांगलं.
चालू राहू द्या.
चालू राहू दे.
माझं नाव भाऊसाहेब मस्के.
हा, मोठा सांगा. भाऊसाहेब मस्के.
माझं नाव भाऊसाहेब मस्के.
हा.
इकडे औरंगाबाद येथे वडाच्या झाडा खालून रामचंद्रनगर पाटी पूर्वेस
अच्छा.
पूर्वेस इकडे पॉईंट काढलेला आहे. अजून कुठं आता
तर तालुका जिल्हा काय आपला औरंगाबाद इथं आहे.
हे औरंगाबाद औरंगाबाद येथे.
हो, कोणी सांगलं तुम्हाला समजा?
मला असं गोविंद खरातने सांगितलेलं होतं.
बरं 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 तुम्ही बघू शकता इथं काढ पॉईंट काढलेला आहे. याचा अपडेट आपल्याला आता एक दोन दिवसात गाडी लागल्यानंतर हां, आता याचा व्हिडिओ मला एक पाठवा नंतर.
कळेलच आता. ठीक आहे, चालेल चालेल.